मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. कोण कोणाची कधी इज्जत काढेल सांगता येत नाही. म्हणजे कोणावर वार करायचा आहे आणि कोणाचं वस्त्रहरण करतोय हेच आपल्याला कळत नाही. अशी अनेक माणसं राजकारणात आहेत. राजानं आपल्या पदरी माकड ठेवलं होतं म्हणे, आणि त्या माकडाचं काम होतं राजा झोपल्यावर राजाच्या तोंडावर बसणाऱ्या माशा हकलायचं. मग माकडानी माशा हकालता हकालता एक माशी त्रास देते, ती जाता जात नाही म्हणून त्या माशीला तलवारीनं मारायचं ठरवलं आणि नाकावर बसलेल्या माशीला तलवारीचा एक घाव असा घातला की त्या घावानी राजाचं नाक तोडलं गेलं. ही एक काल्पनिक कथा आपल्याकडं माकडांना पदरी बाळगू नये म्हणून सांगितली जाते. आता कथा तुम्ही ऐकली आहे, मी तुम्हाला काही अजून एक रंजक विषय सांगतोय. विदेशात राहून एक ट्विटर हँडल भाजपच्या विरोधात चालवणारे एक व्यक्ती आहेत, ज्यांचं नाव गजाभाऊ. यांनी 21 जानेवारीला एक ट्विट केलं. त्या ट्विटवर दावोस संबंधीची माहिती लिहिली. दावोस संबंधीची माहिती का लिहिली? तर आता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार आहे. देवेंद्र फडणवीस दावोसला गेले स्वित्झर्लंडमधल्या, आणि तिथे जाऊन त्यांनी हजारो कोटींचे व्यावसायिक करार केले. या करारानंतर देवेंद्र फडणवीसांचा उदो उदो महाराष्ट्रात सुरू झाला. मग अनेक फडणवीसांच्या राजकीय विरोधकांना याचा पोटशूळ उठणं स्वाभाविक आहे. गजाभाऊ हे ट्विटर हँडल त्याला विरोध करणाऱ्यापैकीच एक आहे. त्यामुळं त्यांनी स्वित्झर्लंडमधला एक छोटंसं खेडं दावोस, तिथे काहीही होत नाही असं सांगून दावोस 4.5 किलोमीटरच्या परिसरातलं 10,000 लोकसंख्येचं एक खेडे गाव आहे हे सांगितलं. काही एक बातम्या दिल्या. ते ट्विटही मी तुम्हाला दाखवतोय, ते बघा. त्या ट्विटवरती लिहिलंय की ते महागड्या एस्कॉर्ट सर्व्हिस तिथे राजकीय नेते उपभोगतात, ते एक छान पर्यटनाचं ठिकाण झालंय, बस अशा बाकी गमतीशीर बातम्या कशा येतात वगैरे वगैरे सांगितलं गेलं. मी याच्यावर गजाभाऊवर काही आक्षेप घेत नाहीये. गजाभाऊंची भूमिकाच आहे विरोध करणे, त्यामुळे ते घेत आहेत. एक ट्विटर हँडल आहे, एक व्यक्ती आहे ज्याचा व्यक्तिगत काही मत आहेत ते मांडतायत, ते काही राजकीय पक्षाचे सदस्य नाही आहेत, त्यामुळे राजे गजाभाऊंनी जे काही बोलायचं ते बोलावं, त्यावर आपला आक्षेप असायचं कारण नाही आहे. या वाक्याला जशास तसं उचलून आधी मी टायमिंग दाखवतोय, नीट बघा. गजाभाऊंनी पोस्ट केली, गजाभाऊची पोस्ट आहे साधारणतः सकाळच्या वेळेची, ज्याची वेळ आहे 8:51, म्हणजे काल 21 तारखेला 8:51. ही पोस्ट जशास तशी उचलली आमच्या सुषमा अक्कांनी.
सुषमा अक्का आणि गजाभाऊ मध्ये एक साम्य काय, तर फडणवीस भाजपचा विरोध. ओके, पण एक फरक सुद्धा असा आहे, सुषमा अंधारे या उद्धव ठाकरेंच्या प्रवक्त्या आहेत, उपनेत्या आहेत. या सुषमा अंधारेंनी 9:30 ट्विट केलं, म्हणजे गजाभाऊच्या ट्विट नंतर साधारणतः 39 मिनिटांनंतर सुषमा अक्कांना वाटलं की ही माहिती देणं आवश्यक आहे. त्यांनी हे भान राखत एस्कॉर्ट सर्व्हिस हा विषय काढला आणि फॅमिली सहित मौज मजा करायला जातात असं सांगितलं. तिथं का आई होत नाही, तिथे काही काय दावोसमध्ये काही नसतं असं सांगितलं. आता इथे येते ती गोष्ट, सुषमा अंधारे या उद्धव ठाकरेच्या प्रवक्त्या उपनेत्या आहेत आणि 2022 साली उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आदित्य उद्धव ठाकरे हे दावोसच्या दौऱ्यावर गेले होते. त्याच्या बातम्या सुद्धा मी तुम्हाला काही दाखवतोय, जे दावोसच्या दौऱ्यावर जाऊन त्यांनी इतक्या कोटीचे करार केले, तितक्या कोटीचे करार केले असं सांगितलं. अर्थात काही फोटोही तुम्हाला मी त्यातले दाखवतोय आणि महाराष्ट्र सरकारने किती उद्योग आणले याचा उदोउदही केला होता. आता मौज मजेसाठी फॅमिली टूर होऊन जाते असं सुषमा अक्का म्हणतायत. अर्थात ही जशास तशी वाक्य उचललेली असल्यामुळं गजाभाऊंच्या एस्कॉर्ट सर्व्हिस बाबत सुद्धा त्या मान्यता ठेवू नयेत असाही त्याचा अर्थ होतो. मग 2022 साली दावोसच्या दौऱ्यावर गेलेले आदित्य ठाकरे करार करायला गेले होते का मौज मजा करायला गेले होते, एस्कॉर्ट सर्व्हिसचा लाभ घ्यायला गेले होते का, हा प्रश्न आमच्या समोर पडतो. गंमत अशी झाली आहे या सगळ्या प्रकारामध्ये की सुषमा अंधारे काय किंवा अजून कोणी काय हे अज्ञानवश सगळं बोलतायत. 2022 साली जेव्हा आदित्य ठाकरे महाराष्ट्राचे मंत्री होते तेव्हा सुषमा अंधारे शिवसेना उबाठात नव्हत्या, नंतर आल्यात त्या, तेव्हा शिवसेना उबाठामध्ये त्या नव्हत्या. म्हणजे त्यांना आदित्य ठाकरेंनी काय करून ठेवलं याची कल्पना नव्हती. त्यामुळं सुषमा अंधारेंनी अशा स्वरूपाची विधान करणं स्वाभाविक आहे. अगदी काय चालत राहतं असं बोललं पाहिजे, असं म्हटलं पाहिजे. सुषमा अंधारे त्यावेळी उबाठात नव्हत्या, त्यावेळी त्या शरद पवारांच्या पक्षाच्या सहयोगी होत्या. पक्षात होत्या की नाही मला माहित नाही, पण सहयोगी होत्या. त्यामुळं कदाचित त्यांना त्यावेळी आदित्य ठाकरेंच्या वरती, कारण त्यांनी काय आदित्य ठाकरेंवर टीका केलेली नाही असं नाहीये, ते तू खालच्या थराला राहा, तुझ्या पोराला बोकांडी उभा कर, मग खेळ काय एकदा अंडी खेळायची ती असं म्हटलं होतं. ते राजा उद्धव ठाकरे वगैरे सांगितलं होतं. त्यामुळे सुषमा अंधारेंना दावोसमध्ये जाऊन आदित्य ठाकरेंनी काय केलंय याची जाणीव असणं स्वाभाविक आहे आणि त्याच जाणीवेपोटी सुषमा अंधारे असं बोलतायत.
गंमत अशी आहे की अशी माहिती नसणारी माणसंच आपल्याकडे खूप बोलायला लागली आहेत. म्हणजे ते निलेश लंके राष्ट्रवादीत नव्हते, त्यावेळेला ते शिवसेनेत होते. या निलेश लंकेनी धनंजय मुंडेंना 2010 साली घेताना काय दिवे लावले होते त्याविषयी भाष्य केलं. ते तृप्ती देसाई त्या बाईचा आणि करुणा शर्माचा काही संबंध नाही, त्यांना माहीतच नाही, पण तृप्ती देसाईने विधान करून टाकलं. लंके काय, देसाई काय, अंधारे काय, अज्ञानमूलक गोष्टी बोलत राहतात, माहीत नसलेल्या विषयावर भाष्य करतात, पण याने आपल्याच लोकांची अडचण वाढते आहे याची जाणीव या लोकांना राहत नसते. म्हणून राजांनी बाळगलेल्या व्यक्तींनी तोंडावर माशी बसू नये याची काळजी घेतली पाहिजे. उद्धव ठाकरे तर म्हणालेच होते ना की माझे हातपाय हलत नव्हते, मग खाजवायचं कसं असा प्रश्न पडला होता. मग अशी माणसं पदरी बाळगावी लागतात. पण अशा खाजवायचं कसं अशा प्रश्न पडल्यानंतर पदरी बाळगलेल्या माणसांनी आदित्य ठाकरेंच्या विषयातच अशी विधानं करणं कितपत योग्य आहे? जे आपण केलंय ते इतरांनी केलंय, तुम्ही आणले की धंदे आणि फडणवीस गेले की मात्र मग काहीच नाही असा त्याचा अर्थ होतो. एवढं जरी लक्षात आलं ना तरी बस झालं. बघा आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे तुमच्या उपनेत्या परिवारासह मौज मजेला जाण्याचं ठिकाण म्हणतायत, तुमच्या नेत्या तिथे जाऊन काही घंटा हातात लागत नाही असं म्हणतायत, तुमचे समर्थक एस्कॉर्ट सर्व्हिसचा राजकारणी आनंद घेतायत असं म्हणतायत. आदित्य ठाकरेंना हे सुषमा अक्कांनी बोललेली वाक्य समजली असतील, बाकी देवेंद्र फडणवीसांना त्या नेहमीच बोलतात हे आम्हाला चांगलं ठाऊक आहे, पण यावेळी त्या आदित्य ठाकरेंनाही शिव्या घालू लागल्यात याचं आम्हाला आश्चर्य वाटलंय. नमस्कार.